भोगावती सहकारी साखर कारखाना सुस्थितीत आणण्याबरोबरच सभासदांचं हित जोपासत इतर घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे. ऊस तोडणी वाहतूक वाहनधारकांना सन्मानाची वागणूक दिली आहे. भविष्यात नियमित ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना सुद्धा बक्षीस देऊन गौरवण्यात येणार असल्याचं भोगावतीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. ऊस तोडणी आणि ओढणी स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं 2022 ते 2023च्या ऊस तोडणी स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ कारखाना कार्यस्थळावर पार पडला. यावेळी ऊस तोडणी कर्मचारी तसंच वाहनधारकांचा सत्कार करण्यात आला. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस म्हणून रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी केलं. कारखान्याची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या नाजूक आहे, त्यातून मार्ग काढत आणि सभासदांचं हित जोपासत इतर घटकांना न्याय देत कारखान्याची धुरा प्रशासन चांगल्या पद्धतीनं सांभाळत आहे. ऊस तोडणी आणि ओढणीबरोबर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना प्रोत्साहन दिलं जात आहे. त्याशिवाय जास्तीत जास्त ऊस तोडणी ओढणी करणाऱ्या वाहनधारकांना कारखान्याच्या वतीनं बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे, असं कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. येत्या हंगामात 6 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचा टप्पा पार करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, उदय मोरे, साताप्पा चरापले यांच्यासह सर्व संचालक, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार उपस्थित होते.